नमस्कार भावांनो. तर तुम्ही म्हणणार ही कुठं बसलाय असले ह्याच्यात गवतात आणि हिन काय आयला काय करतोय. तर असू द्या आता, काय गवतात म्हटल्यावर बघा शेरडे हिंडवायला आलं म्हटलं काय कुठं पण बसून आपली चार शेरडे हिंडवायची जगती ती चांगली मस्तपैकी. इकडं आमची कुत्री बी नाही बघावं काही ताई असं असते. कुत्री शेरडे जनावर शेतकरी म्हटल्यावर ती चालतच राहणार हो. पण कसं आहे माहीत आहे का, असू दे, ए गप गप. तर आपण बनवायला लागलोय व्हिडिओ. एक मिनिट एक मिनिट, हायडी हायडी हायडी. कुत्री काय जात नाही हो बा. असू द्या. तर माझं नाव आहे Mama Salgar. ओके, तर आपले इंस्टाग्रामवरती आहेत पाच हजार प्लस फॉलोअर्स. तर काय पाच हजार म्हणजे काय असं तर थोडी जाईल, पण असू द्या. आता इथून पुढं आपण ब्लॉग बनवणार आहे, तर तुम्ही सांगायचं का की ओके चालतंय. तर आपण आलं शेळ्या राखायला म्हटल्यावर शेळ्या राखायचं म्हणजे काय असं नवीन करायला म्हणणार. तर बघा म्हटलं काय यूट्यूबला टाकून कसं काय व्ह्यूज बिव्ज येतात म्हण, त्यासाठी जरा बघा म्हटलं हाय की हाय अरे गॅप की. ओके, लाईक अँड सबस्क्राईब भावांनो, सपोर्ट करा काय तर. ओके, धन्यवाद.